नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या ज्या डिसेंबर आणि जानेवारीमध्ये परीक्षा होतात, यामध्ये रेग्युलर परीक्षा आणि रिपीटर परीक्षा यांच्या परीक्षांचं वेळापत्रक कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Y C M O U
आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला जी सर्वात पहिली लिंक येते Y C M O U dot digital university dot A C, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं जे होमपेज आहे या वेबसाईटचं, ते वेबसाईटचं होमपेज ओपन झालेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आपल्याला इथं एक्झामिनेशनची वरच्या बाजूला एक टॅब दिसते. या एक्झामिनेशन टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. एक्झामिनेशन टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या डाव्या बाजूला या ठिकाणी एक नवीन लिंक दिसते, डिसेंबर दोन हजार पंचवीस ऑब्लिक जानेवारी दोन हजार सव्वीस विंटर एक्झाम, ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पुन्हा एक नवीन पेज ओपन होते आणि या ठिकाणी आपण बघू शकता की program wise time table, date sheet, December दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस विंटर एक्झाम, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या या परीक्षांचे जे वेळापत्रक आहे ते सर्व परीक्षांचे वेळापत्रक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही आपला जो अभ्यासक्रम असेल त्या अभ्यासक्रम आपल्याला यामध्ये शोधावा लागेल. समजा मला बी ए म्हणजेच बी एचा जो प्रोग्राम कोड आहे जी झिरो एक बॅचलर ऑफ आर्ट्स याचं जर वेळापत्रक डाउनलोड करायचं असेल तर आपल्याला क्लिक here ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या फोनमध्ये सदर परीक्षेचं वेळापत्रक डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता बी एचं जे वेळापत्रक आहे ते इथं डाउनलोड झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. यामध्ये तुम्हाला कोणता पेपर कोणत्या दिवशी आहे, एक्झाम डेट आहे, टाईम आहे, कोर्स कोड आहे, कोर्स जे विषयाचं नाव आहे आणि कोणता F Y S Y T Y कोणता प्रोग्रॅम आहे तो सुद्धा आपल्याला शेवटच्या बॉक्समध्ये दिसत आहे. तर बी एच्या F Y S Y T Y सर्व वर्गांचं आपल्याला वेळापत्रक या ठिकाणी एकाच ठिकाणी पाहायला मिळते. जर आपल्याला दुसऱ्या एखाद्या विषयाचं वेळापत्रक डाउनलोड करून घ्यायचं असेल तर त्याच्यासमोरील आपल्याला क्लिक हिअरवरती क्लिक करायचं. समजा मला एम ए मराठी दोन हजार पंचवीस ॲन्युअल पॅटर्न या अभ्यासक्रमाचं वेळापत्रक पाहायचं आहे तर त्याच्यासमोरील क्लिक हिअरवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा अशा प्रकारचं हे जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक इथे डाउनलोड किंवा झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे आपण यामध्ये ज्या ज्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेसाठी आपण फॉर्म भरले असतील, मध्ये रिपीटरचे जरी फॉर्म भरला असेल बी एचा तर तो पेपर त्याच दिवशी रेग्युलर पेपरबरोबरच घेतला जातो. त्यामुळं आपला जो विषय राहिला असेल रिपीटरच्या एक्झामचा सुद्धा पेपर आपण याच दिवशी देऊ शकता.
त्याचबरोबर रेग्युलरचे जे विषय आहेत ते सुद्धा या पेपरवर या या कालावधीमध्ये आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण कोणत्याही अभ्यासक्रमाचं जे वेळापत्रक आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.